हिंजवडी ते शिवाजीनगर या महत्त्वाच्या मेट्रो मार्गाला आणखी सहा महिन्यांचा कालावधी लागणार आहे. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मेट्रो धावण्याचे उद्दिष्ट संबंधित ठेकेदाराला पूर्ण करण्यात आले नाही. हे काम आता ऑक्टोबरपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. तेवीस किलोमीटरच्या या मार्गावर आणखी काही स्थानकाचे काम बाकी असल्याने मुदतवाढ मिळणार आहे. पुणे प्रादेशिक क्षेत्रीय विकास प्राधिकरण यांच्याकडे हा प्रकल्प आहे. पी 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 अर्थात पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वावर या प्रकल्पाचे काम सुरू आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून रखडलेल्या या कामाला जुलैनंतर गती मिळाली होती. मात्र प्रत्यक्षात मेट्रोची डेडलाईन पाळण्यामध्ये संबंधित ठेकेदार अपयशी ठरला आहे. हिंजवडी ते शिवाजीनगर पुण्यातील तिसरा मोठा मार्ग आहे. संपूर्ण मार्ग अठरा ते वीस मीटर उभ्या केलेल्या खांबावर आहे. त्याचप्रमाणे पुणे बंगळूर महामार्ग आणि मुळा नदीवर उभारण्यात आला आहे. या एकूण प्रकल्पासाठी आठ हजार तीनशे तेरा कोटी रुपये खर्च होणार आहेत.